उत्राणे जलजीवन मिशन योजनेत ठेकेदाराची दबंगगिरी, शासकीय नियमाला फरताळ फासत मनमानी कामाचा रेटा. बागलाण तालुक्यातील उत्राणे येथे शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत 97 लाख रुपयांची पाणीपुरवठा योजना 2022 मध्ये मंजूर करण्यात आली असून योजना सुरू होऊन गेल्या 4 वर्षाचा कालावधी लोटला असताना अद्यापर्यंत या योजनेअंतर्गत गावातील घराघरात पाणी पोहोचलेच नसून काम करत असलेल्या ठेकेदाराने शासनाने ठरवून दिलेले मानांकन न पाळता स्वतःच्या मर्जीने कामात बदल करून गावातील नागरिकांना वेठीस धरले असून योजना पूर्ण न झाल्याने गावातील नागरिकांना भविष्यात तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. ठेकेदाराच्या या मनमानी कारभाराबद्दल संबंधित विभागातील अधिकारी वर्गाला अनेक वेळा निवेदन सादर करण्यात आले, पण संबंधित अधिकारी वर्गाने याची कोणतीही दखल घेतली नसल्याने गावातील नागरिकांनी कालपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. अधिकारी वर्गाकडून नागरिकांच्या निवेदनाला केराची टोपली का दाखवली जात आहे? यात काहींना अचानक लक्ष्मी दर्शन तर प्राप्त झाले नाही ना, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. भारत सरकारच्या वतीने सन 2019ला ग्रामीण भागातील नागरिकांना पाणी टंचाई निर्माण होऊ नये, हर घर नल हे ब्रीद अंगीकारून जलशक्ती मंत्रालयाच्या वतीने जलजीवन मिशन योजनेची सुरुवात केली गेली. या योजनेच्या उद्दिष्टानुसार 2024 पर्यंत प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला पाणी पुरवठा करणं हे अपेक्षित होते. या योजनेअंतर्गत उत्राणे गावासाठी 97 लक्ष रुपयांची जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली होती. या योजनेत प्राधान्यक्रमाने विहीर खोदाई, बांधणी, पाईपलाईन, नंतर पाणी साठवण्यासाठी जलकुंभ बांधकाम असा अग्रक्रम होता. पण संबंधित ठेकेदाराने सर्व शासकीय मानांकन बाजूला सारत सर्व कामे अर्धवट सोडून जलकुंभ बांधकामाला प्राधान्य दिले आहे. ज्या योजनेचं पाणी गावात पोहोचवण्यासाठी पाईपलाईन व विहीर महत्वाची असताना संबंधित ठेकेदाराने बिले काढण्यासाठी व स्वतःचं चांगभलं करण्यासाठी आपल्या मर्जीने व अधिकारी वर्गाच्या संगनमताने दुसऱ्या कामाला प्राधान्य दिले आहे. या विरोधात गावातील नागरिकांनी ग्रामसभेत आवाज उठवला असताना अधिकारी वर्गाने याकडे डोळेझाक केली आहे. हक्काच्या पाण्यासाठी आज स्वतंत्र भारतातील नागरिकांना अन्नत्याग आंदोलन करावं लागत आहे. या आंदोलनाची अद्यापर्यंत कोणतीही दखल घेतली गेली नसल्याचे नागरिकांकडून दूरध्वनीवरून सांगण्यात आले आहे. ही लक्षावधींची योजना नक्की कोणाच्या फायद्याची आहे? ही योजना राबवण्यात आणि कामात बदल करणारा झारीतील शुक्राचार्य नेमका कोण? अधिकारी वर्ग आंदोलनाची दखल घेऊन योग्य कारवाई करतील का? याकडे संपूर्ण तालुक्यातील जनतेचे लक्ष लागून राहिले आहे. योजनेची सखोल चौकशी व्हावी यासाठी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य कोमल पगार यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.
आज दिनांक 11/3/2025 रोजी उत्राणे ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत जो भ्रष्टाचार झाला आहे त्या योजनेसाठी मी उपोषणाला बसतो आहे. आजतागायत प्रशासकीय यंत्रणा किंवा सरपंच यांनी कुठल्या प्रकारची दाद दिली नाही आहे. जलजीवन मिशन अंतर्गत जी योजना आहे तिच्यावर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. ही कामाची सुरुवात पाहिजे स्रोताकडून ज्या दिशेने पाहिजे त्या दिशेच्या उलट दिशेने झाली आहे. स्वच्छता व पाणी पुरवठा समिती यांनी त्या योजनेची लाटण्याचा परस्पर प्रयत्न केला आहे. तशाच प्रकारे ह्या योजनेचं जे कामाचे जे स्वरूप आहे त्या स्वरूपाप्रमाणे योजनाचं काम केलेलं नाही आहे. मागच्या उपोषणात 3 तारखेला आम्हाला त्यांनी हे दिलं होतं की आम्ही ट्रायल बोर आणि जुन्या विहिरीमध्ये पाणी टाकतो बा असं, पण आज तागत 11 तारखेपर्यंत ट्रायल बोरही केला नाही आणि जुन्या विहिरीमध्ये पाणी टाकलं नाही. त्याच्यामुळे आज परत आम्ही 11/3/2000 रोजी परत उपोषणाला बसलो आहे. आज तागत कुठलाही प्रश्न आमचा मार्गी निघाला नाही आहे. हे उपोषण असंच चालू राहणार आहे.
सांगितलेलं जाईल.